दसऱ्याच्या सणानिमित्त झेंडूची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. नेमकं ह्या वर्षी दुष्काळामुळे, ओला दुष्काळामुळे शेतकऱ्यांचा मालही मोठ्या प्रमाणात खराब झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. या दिवाळी अ, दसऱ्याच्या निमित्ताने सोन्याला जितका भाव असतो तसाच फुलांमध्ये झेंडूला सोन्या इतकाच भाव असतो. दरवर्षी ह्या दसऱ्यानिमित्ताने झेंडूला जे काही मागणी असते, झेंडूशिवाय दसऱ्याचा सण होतच नाही. परंतु ह्या अ, दसऱ्याला झेंडूची काय अवस्था आहे, नेमकं काय प्रतिक्रिया आहेत आणि कशा पद्धतीचा लोकांमध्ये, व्यापाऱ्यांमध्ये रिस्पॉन्स आहे ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दसऱ्याच्या नमस्कार. दसऱ्याच्या तोंडावर झेंडूच्या फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला बघायला मिळते. आपण बघतोय सोन्याचे भाव दसऱ्याच्या दिवशी झेंडूला मिळत असतात, परंतु ओला दुष्काळ आणि या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये झेंडूच्या विक्रीमध्येही काय परिणाम झाला आहे आणि कशा पद्धतीने याचे दर वाढलेले आहेत. कारण की झेंडूच्या फुलाशिवाय अ, दसरा अपूर्णच असतो. कारण की तुम्हालाही माहिती आहे, अ, दसऱ्याच्या दिवशी झेंडूला सोन्यासारखा भाव असतो आणि या दुष्काळात आता आपण बघतोय कशा पद्धतीने अनेक अ, फुलं आहेत, त्याचा परिणाम या दुष्काळावर झाल्याचा आपल्याला बघायला मिळतोय. ओला दुष्काळ आहे, नागरिकांच्या काय मागण्या आहेत आणि इथं आपल्यासोबत दुकानदार आहेत, विक्री करणारे आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्याही जाणून घेणार आहोत की काय परिणाम या दुष्काळाचा झेंडूवर झालेला आहे. काय सांगाल, झेंडूचे काय रेट आहे आता?
क- झेंडूचे रेट अ, क- लय भरपूर रेट असल्यामुळं मागणी ज्या क म्हणजे लोकांची कमी याच्यात द्यावं असे वेगळं आणि आम्हाला मिळण्याचं रेट जास्त झालेला आहे.
अरे दुष्काळामुळे कितीला भेटले, कसं आहे?
आम्हाला दुष्काळामुळं मा थोडे महाग भेटले, पण कस्टमर जे आहेत त्यांना कमी याच्यात द्यावं असं वाटतं. दुष्काळ आता सध्याला आजच्याला आम्ही म- मार्केटमध्ये देऊ राहिलो शंभर रुपये किलो, पण गिऱ्हाईकाला कसं चाळीस पन्नास चाळीस पन्नास अशा भावाने पाहिजे बाबा शेतकऱ्याला.
बरं, आता सध्या काय भाव चालू आहे सध्या आजचा? गाडी समोर या गाडी.
त्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. मार्केटमध्ये खूप स्ट्रिकमध्ये चालू आहे.
आता माल कुठून आलाय आता सध्या हा जो माल आला
माल बुलढाणा तिकडून दोनशे किलोमीटर याच्या लांबून लांबून आलं. इथं आसपास जवळपास नाही आहे. हो हो मराठवाड्यातला त्या मराठवाड्यामधून काही अ, खानदेशमधून आणलेला आहे.
मराठवाड्यातला माल आला
एवढं लांबून लांबून आला आणि आणल्याच्या नंतर आम्हाला परवडतं का नाही परवडतं हे पण सिच्युएशन अशी झालेली आहे. पण बि बिझनेस असल्यामुळं गे कस्टमर नाराज होऊ नये यासाठी करावं लागतं. शेतकऱ्याचा माल लय कमी आहे मार्केटमध्ये, परवडत नाही शेतकऱ्याला.
मग आता यावेळेस द- दसऱ्यावर त्याचा परिणाम काय होईल, काय वाटतं?
दसऱ्याचा परिणाम असा आहे का अ, भावामध्ये जास्त परिणाम होणार गिऱ्हाईकावर. कस्टमर कस्टमरला वाटतं बा कमी याच्यात मिळावं आणि शेतकऱ्यांना फाय फायदा होण्यासाठी शेतकऱ्यांनी भाव वाढून दिलेला आहे. पण हा व्यापार परिणाम
आता हा जो माल होता हा दुष्काळाच्या आधी घेतलेला होता की आता आलेला आहे?
नाही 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 दुष्काळाच्या आधी नाही, हे दोन तीन दिवसापूर्वीचा माल आहे.
दुष्काळापूर्वी
दो दो- दोन तीन दिवसापूर्वीचा माल आहे. आता भाव अ, गडगडले. कधी आठ पंधरा दिवसापूर्वी वेगळे भाव होते, आता वेगळे भाव आले.
म्हणजे दुष्काळामुळे परिणाम झाला त्याचा,
हां, पाव पावसामुळे परिणाम जास्त झालेला फुलावर आणि फुलं पण खूप अ, खराब व्हायला लागलेली आहे आता पावसामुळं, पाण्यामुळं जास्त अ, क व्यापाऱ्याचे सगळ्यात जास्त हाल होणार आहे.
पावसामुळे ते व्यापाऱ्यांचे मग हालत होत. रिस्पॉन्स कसा आहे आता?
रिस्पॉन्स आज सध्याला तर अजून नाही आलं. दुपारच्या नंतर अ, हे कंपन्या इंडस्ट्री एरियामध्ये आणि अ, घर अ, घरच्या घरच्यासाठी ते उद्यासाठी, ते संध्याकाळी मार्केट येवायचे.
अजून कोण बोलणार? अरे बोला ना दोन शब्द. सध्या काय रेट चालू आहे आता सध्या?
सध्या काय आता एक साठ सत्तर रुपये सांगतो आम्ही, पण पन्नास रुपये चाळीस रुपये मागतात गिऱ्हाईक.
अच्छा.
आता ते फुलं आणलेत आम्ही जवळपास साठ ते चाळीस रुपये फुलं आणले तिकडून. फुलं आणलेत पार याच्यापासून, ते मुंबई मुंबईपासून आणलेत, लोणावळापासून फुलं आणले.
आणि आता इकडले मराठवाड्यातली फुलं नाही ते का?
मराठवाड्यातले फुलं आहेत, पण आम्ही तिकडून आणत असतो दरवर्षी. त्या ह्या वर्षी म्हणजे तिथूनच आणले.
जायचा याचा खर्च ते निघाल का आता?
जायचा खर्चसुद्धा निघणं मुश्किल आहे आज.
आता एक बरेच माल खराब झालेला आहे, त्याचा काय परिणाम?
नीट त्याचा परिणाम काय आता ते आता ते जर राहिला फ्रेश माल तर विकत नाही तर मग फेकून द्यावा लागणार असतो तो रोडवरती.
मागच्या वर्षी म्हणजे दरवर्षी करता की यावर्षी पहिल्यांदा दुकान लावता?
नाही, आम्ही दरवर्षी करतो ना.
काय वाटतं यावर्षीचा एक अंदाज?
नाही, यावर्षी अंदाज थोडासा आता अजून तर आता बाकी आहे, अजून कस्टमर कंपनीचे ते बाकी अजून यायचे, तर आज समजत नाही तिसरा बारपर्यंत काय काय नाही, आता तर नाही बघू शकत.
अच्छा. काय म्हणताय, काय नेमकं रिस्पॉन्स ते सांगा. कितीला हार?
सांगा आधी काय कसा भाव आहे काय.
बबन गायकवाड.
काय सांगाल आता हे सध्या फुलाची काय अवस्था आहे?
काय लय खराब झाले साहेब, पाण्यामुळं काहीच राहिलं नाही.
तुम्ही कुठून माल आणला होता?
हिंगोली.
हिंगोलीवरनं.
हा हा हा
मराठवाड्यातलाच माल आहे. मराठवाड्यातला माल मग आता किती खराब निघाला?
हे काय बघा ना आता, हे खराबच आहे नाही.
कितीचा आणला होता तुम्ही?
आम्ही आणला होता एक लाख रुपयाचा,
मग आता काय, आता पन्नास टक्के किती टक्के खराब झाला?
पंचवीस टक्के माल राहिला नाही त्याच्यात.
काय रेट चालू आहे मग आता विक्रीला कसं आहे मग आता
आहे चाळीस तीस.
घेताय का लोक आता असे फुलं पाहून? मग आता लोक म्हणतात
नाही ना, घेत नाहीत ना.
काय सांगाल मग आता हे दुष्काळामुळे आता एवढं महागात तुम्ही विकताय, मग आता
काय सरकारनं काहीतरी करायला पाहिजे शेतकऱ्यासाठी.
शेतकऱ्यांना म्हणजे तुमच्या वावरातला आहे का तुमचं स्वतःचा?
हा वावरातलाच आहे. हा
मग एवढं लांब विकायला आता आणला, मग भाडं बिडं निघेल का?
हा ना, मग खराब होस तर तिथं खराब होऊ लागला म्हणून आणला बा, भाडंसुद्धा नाही काय मुश्किल आहे तर.
हिंगोलीवरनं इकडे विकायला आणला, मग आता काय वाटतं तुम्हाला की आता जाईन कटल का एवढा?
हा नाही नाही, कट कटणारच नाही आता.
मग आता एवढं जाडं भाडं बिडं सगळं
का आता ते बोकांडीवरच बसणार आहे भाडं, असं बी गेलेलंच आहे पाण्यानं.
किती एकर होती तुमची झेंडू?
दीड एकर
दीड एकर. मग आता सगळं किती खर्च जाणं येणं इथपर्यंत
गाडीनं दहा हजार रुपये भाडंच घेतलेलं आहे,
भाडं घेऊन मग आता निघाल का एवढं लांब?
भाडंसुद्धा निघणार नाही.
आता काय वाटतं एवढं सगळं मला आता एक तुमच्याच वावरातलं आहे का कसं?
नाही, आमच्याच वावरातलं आहे.
हो का?
हा
काय रेट चालू आहे आता म्हणजे चाळीस पन्नास?
हा चाळीस पन्नास.
काय वाटतं तुम्हाला आता हे लोक येतील आजपर्यंत?
नाही नाही, येणारच नाही कोणी, गिरायकच नाही आता.
सरकारला काय सांगाल आता या परिस्थितीत?
सरकारनं काय आता बघाय पाहिजे शेतकऱ्याकडे थोडं.
लोक काय सांगणार?